देशभरात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोलकाता बलात्कार आणि हत्येच्या घटनेने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेले असताना बदलापूर येथील एका शाळेत दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ राज्यात ठिकठिकाणी आंदोलने केली जात आहेत. पण नाशिक येथील एका महिलेने देशभरातील महिलांना नवा आदर्श घडवून दिलाय. रस्त्यावरून जाताना मुलीची छेड काढणाऱ्या रोड रोमियोंना या महिलेने चांगलाच चोप दिला, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या महिलेच्या धाडसाचे आता सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक येथील अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिवशक्ती नगर परिसरात टवाळखोर महिला आणि मुलींची छेड काढत असल्याचा प्रकार सुरू होता. दरम्यान संबंधित महिला आपल्या मुलीसह तेथून जात असताना काही तरुणांनी तिची छेड काढली. यानंतर महिलेने तरुणांना याबाबत जाब विचारला, परंतु त्यांनी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. मात्र यामुळे संतापलेल्या महिलेने रुद्रावतार धारण करत मुलीची छेड काढणाऱ्या तरुणाला चोप दिला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी 4 संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील चौकशीला सुरुवात केली.